अयोध्येतील 1992च्या कारसेवेवरून ठाकरेंची शिवसेना आणि फडणवीसांमध्ये श्रेयवाद. फडणवीसांचा 1992चा फोटो पोस्ट करत सहभागाचा दावा, तर सुभाष देसाईंच्या संस्थेनंही पोस्ट केला सहभागाचा फोटो. शिंदे आणि फडणवीस 22 जानेवारीला RAM MANDIR लोकार्पण सोहळ्यासाठी जाणार नाहीत. फडणवीसांना निमंत्रणच नाही, तर शिंदे 22 जानेवारी नंतर आमदार आणि खासदारांसह अयोध्येत जाणार असल्याची माहिती. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेला उरले अवघे काही तास. अयोध्येच्या सीमा सील, पास असणाऱ्यांनाच एंट्री. आज दिवसभर विविध पूजाविधींचं आयोजन. RAM MANDIR प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त सुट्टी विरोधातील याचिका हायकोर्टानं फेटाळली. राज्य सरकारला सुट्टी जाहीर करण्याचा अधिकार असल्याचं मत, तर मुंबई विद्यापीठाच्या परीक्षाही पुढे ढकलल्या. मनोज जरांगेंची पायी दिंडी नगर जिल्ह्यात पोहोचली. नगर पाथर्डी रोडजवळ 150 एकर मैदानावर होणार सभा, तर आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून माघार नाही, जरांगेंचा निर्धार. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंची शिवसेना ॲक्शन मोडवर. आदित्य ठाकरे आज पुणे जिल्हा दौऱ्यावर, युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याला राहणार उपस्थित.